पुढची बातमी बीडमधून. बीडमध्ये भाजपच्या उमेदवार pankaja munde यांना राष्ट्रवादीतून कोण आव्हान देणार असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. 2019च्या लोकसभेची निवडणूक लढवणारे bajarange sonavane यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. तर शिवसंग्रामचे संस्थापक दिवंगत विनायक मेटे यांच्या पत्नी jyoti mete याही 2 दिवसामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत आहेत. त्यामुळे आता या दोघांपैकी कुणाला उमेदवारी मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. बीडमध्ये pankaja mundeंना कोण देणार आव्हान? bajarange sonavane की jyoti mete, कुणाला मिळणार संधी? शरद पवार कुणाच्या नावावर करणार शिक्कामोर्तब? बीड लोकसभा निवडणुकीत जातीचा मुद्दा चालणार? बीड लोकसभा मतदारसंघात pankaja mundeंना आव्हान कोण देणार याचा निर्णय शरद पवार पुण्यात घेण्याची शक्यता आहे. बीड जिल्ह्यातील धनंजय मुंडे यांचे सहकारी आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीत असलेले bajarange sonavane यांनी बुधवारी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केलाय. बीड लोकसभा निवडणुकीत पंकजांविरोधात उमेदवार म्हणून सोनवणे यांना संधी मिळेल अशी जोरदार चर्चा आहे. bajarange sonavane हे बीड जिल्हा परिषदेचे 3 वेळा सदस्य राहिले. 2009 मध्ये भाजपाकडून ते सदस्य झाले. जिल्हा परिषद उपाध्यक्षपद त्यांनी भूषवलं. 2012 मध्ये येडेश्वरी साखर कारखाना स्थापन केला. धनंजय मुंडे यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते आले. 5 वर्ष राष्ट्रवादीचं जिल्हाध्यक्षपद त्यांनी भूषवलं. 2019 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे लोकसभेचे ते उमेदवार होते. लोकसभा निवडणुकीत मोदी लाटेत 5,09,807 मतं त्यांना मिळाली. प्रीतम मुंडेंसमोर अवघ्या 1.5 ते 2 लाख मतांनी त्यांचा पराभव झाला. राष्ट्रवादीमधील फुटीनंतर ते अजित पवारांसोबत गेले. शरद पवारांच्या उपस्थितीत पुन्हा स्वगृही परतल्यानंतर बीडमधून राष्ट्रवादीचाच खासदार निवडून आणण्याचा संकल्प सोनवणेंनी सोडलाय.
आपण जे मला संधी देता पक्षामध्ये घेऊन, ते तुमचं खरोखरच मन मोठं म्हणावं लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे केज तालुक्यातील, बीड जिल्ह्यातील सर्व तमाम माझे कार्यकर्ते आपल्या सर्वांच्या सोबत आहेत. आयुष्यभर मी तुमच्या सेवेत राहील. आणि मी एकच सांगेल, आज काही जास्त बोलत नाही, आज फक्त एवढंच बोलणार आहे की साहेब, मी कुठली अपेक्षा घेऊन आलो नाही. कुणी पत्रकार मला विचारतात काय कंडिशन आहे, मीडिया सर्व सोबत आहे. बरेच जण मीडिया म्हणतात तुमचं काय विधानसभा आहे का लोकसभा आहे. मी म्हणलं मी ज्या विधानसभेत राहतो त्या विधानसभा आमची राखीव आहे आणि तिथं आमचा उमेदवार ऑलरेडी आहे.
bajarange sonavane यांच्यासोबतच आणखी एक पक्षप्रवेश बुधवारी होणार होता, मात्र तो पुढे ढकलण्यात आला. शिवसंग्रामचे संस्थापक दिवंगत नेते विनायक मेटे यांच्या पत्नी jyoti mete याही सोनवणेंसोबत पक्षप्रवेश करणार होत्या, मात्र तो पुढे ढकलण्यात आलाय. jyoti mete सध्या शासकीय सेवेत आहेत. शासकीय सेवेतून निवृत्त झाल्यानंतरच त्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. येत्या 2 ते 3 दिवसात मेटे यांचाही शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश होईल असं सांगण्यात येत आहे. 2 दिवसांपूर्वी jyoti mete यांनी शरद पवारांची भेट घेत बीडमधून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. jyoti mete यांना महायुतीकडून विधान परिषदेला संधी मिळावी अशी कार्यकर्त्यांची इच्छा होती. ती पूर्ण झाली नसल्यामुळं खासदारकीसाठी त्यांच्या नावाचा आग्रह होता. महायुतीनं याबाबत दाद न दिल्यामुळं त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय.
आणि एक धाडसी निर्णय घेणाऱ्या एक महिला प्रशासकीय अधिकारी म्हणून त्या आज बीड जिल्ह्याची जनता त्यांना ओळखते आणि ह्या जनतेचाच रेट आहे. जनताच म्हणते की ज्योतिताईंनी उभा राहावं आणि गेल्या 20-25 वर्षापासून एकाच कुटुंबामध्ये जी उमेदवारी देत आहे भाजप, तर त्यालाही बदल पाहिजे लोकांना.
pankaja munde यांच्या विरोधात mavia तून jyoti mete यांना उमेदवारी दिली जाईल अशा पद्धतीची शक्यता आहे. 2-3 दिवसांपूर्वीच jyoti mete यांनी पुण्यात शरद पवार यांची मोदीबागेमध्ये भेट घेतली. पुढच्या काही दिवसांमध्ये jyoti mete यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षामध्ये प्रवेश होण्याची देखील शक्यता आहे. त्यांचा पक्षप्रवेश झाल्यानंतर mavia तून pankaja munde यांच्या विरोधात बीड लोकसभा लढवण्यासाठी jyoti mete यांना उमेदवारी दिली जाते का, त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होतंय का, हे पाहावं लागेल.
बीडमध्ये pankaja mundeंसमोर दोन उमेदवारांपैकी कुणाला संधी मिळणार याची चर्चा असतानाच pankaja munde ही पुण्यात दिसत्या. बीडकडे जाताना वाटेत पुण्यातले भाजपाचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांना शुभेच्छा देतानाच त्यांनी बीड लोकसभा मतदारसंघात विकासावर मतदान होईल असा विश्वास व्यक्त केलाय.
बीड जिल्हा हा अत्यंत पुढारलेला जिल्हा आहे. बीड जिल्ह्याने आतापर्यंत वेगवेगळ्या समाजाचे खासदार निवडून दिलेले आहेत. म्हणजे अगदी मायनॉरिटीमधले खासदार निवडून दिले. वोट बँकचं पॉलिटिक्स बाहेरून बघणाऱ्याला जरी वाटलं तरी बीड जिल्हा बीड जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने मतदान करत असतो. 22 वर्ष मी राजकारणात काम करत आहे. मी बीड जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे आणि त्या नात्याने प्रत्येक गावाशी, प्रत्येक जाती धर्म समाजाशी माझा समन्वय आणि संबंध आलेला आहे.
मराठवाड्यात manoj jarange patil यांच्या मराठा आंदोलनानंतर होणारी ही निवडणूक महत्त्वाची मानली जाते. सरकारनं 10% मराठा आरक्षण दिलं असलं तरी सरसकट आणि सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्रांचा अध्यादेश अजूनही निघालेला नाही. त्यामुळे जरांगे पाटील आणि मराठा आंदोलक नाराज आहेत. pankaja munde या राज्याचा ओबीसी चेहरा आहे. त्यांच्यासमोर bajarange sonavane किंवा jyoti mete असा मराठा चेहरा देऊन निवडणुकीत जातीचा मुद्दा चालण्याची शक्यताही वर्तवण्यात येते. परळीतल्या सभेत जरांगेंनी धनंजय मुंडेंना लक्ष्य करत सरकारवर नाराजी व्यक्त केली आहे. तर निवडणूक जातीय होणार नाही अशी अपेक्षा पंकजांनी व्यक्त केली आहे.
पालकमंत्र्या सुद्धा लक्ष पाहिजे हो याच्यावर. कस काय होतं हे गुन्हे? खोटे गुन्हे दाखल होतेत कस काय? दोघांचं एकमत तर नाही ना, गृहमंत्र्याचं आणि त्यांचं. आचारसंहितेच्या अगोदर कॅबिनेट घेतली, दोघंही माझ्याशी बोलले. परळीतून जाहीर करतोय मी ते, मुख्यमंत्री पण आणि गृहमंत्री पण.
नाही अंमलबजावणी केली, खोटं बोलून पुन्हा डाव साधला आणि आदर्श आचारसंहिता लागली.
माझ्या विषयी कोणाच्याही मनात कुठलीही कटुता नाही. कुणाला कटुता वाटेल असं कधीही मी माझ्या राजकीय जीवनात वागलेली नाही. सर्वसमावेशक असं माझं धोरण राहिल्यामुळे निवडणूक असेल तर मी समोरच्या उमेदवाराला समोरच्या पक्षाचा उमेदवार म्हणूनच पाहते. मी त्याला कोणत्या जातीचा उमेदवार म्हणून कधी पाहत नाही आणि तेही नाही पाहणार अशी अपेक्षा ठेवते.
गोपीनाथ मुंडे हयात असताना धनंजय मुंडे यांनी शरद पवारांची साथ केली होती. त्यानंतर पहिल्यांदाच मुंडे बंधू भगिनी महायुतीच्या निमित्तानं एकत्र आले आहेत. गोपीनाथ मुंडेंना रोखण्यासाठी शरद पवार प्रत्येक वेळी नवी खेळी खेळायचे. आता एकत्र असलेल्या मुंडे बंधू भगिनींना रोखण्यासाठी शरद पवार कोणता उमेदवार देणार आणि प्रचार कोणत्या दिशेनं होणार हे पाहावं लागणार आहे. तुषार झरेकरसह उदय नागरगोजे, pudhari news, बीड.